तर नमस्कार, शिवशाही पैठणी दादर ब्रांचमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आणि आज मी घेऊन आलो स्पेशली तुमच्यासाठी डिजिटल प्रिंटची साडी प्लस ती कांजीवरमची बॉर्डर बघा आणि हँडलूम मध्ये असलेली साडी आहे. एकदम लाईट वेट, एकदम सॉफ्ट सिल्क मध्ये आणि प्रिंटेड साडी आपण ज्याला म्हणतो ऑल ओव्हरची साडी, तशी प्रिंटेड मध्ये असलेली साडी आहे. कांजीवरमची बॉर्डर आणि सुंदर असणाऱ्या पैठणी बेस. आतला जो बेस आहे तो पैठणी बेस आहे आणि बॉर्डर जी आहे तर त्याला कांजीवरमची बॉर्डर दिलेली आहे. ती सुंदर असणारी कांजीवरमची साडी, कॉन्ट्रास्ट असणारा ब्लाऊज पीस आणि वन साइड बिग बॉर्डर आणि वन साइड आपली जी रेग्युलर पैठणी बॉर्डर असते तशी पैठणीची बॉर्डर दिलेली आहे. आणि हा सुंदर असणारा कलर बघा, चिकू बेस आपण जो कलर म्हणतो तसा हा चिकू बेस मध्ये सुंदर असणारी याच्यावरती प्रिंट आहे, पूर्ण फ्लॉवर प्रिंट प्लस पिकॉक आणि पॅरेटची प्रिंट दिलेली आहे. सुंदर असणारी ही साडी आहे आणि जे नवरी वगैरे असतात तर त्यांच्यासाठी हा स्पेशल ब्राईड कलेक्शन मध्ये असणारी ही साडी आहे. कारण की साऊथ मध्ये आता टिपिकल जे साड्या आपण म्हणतो तशी साऊथ मधली टिपिकल साडी एकदम युनिक आणि एकदम डिफरंट असणारी साडी आहे. आणि अजून तुमच्यासाठी खुश खबर आहे की आपले जेवढे पण ब्रांचेस आहेत तेवढ्या अख्ख्या ब्रांचेसवरती आपण अप टू 50%चा डिस्काउंटचा बॅनर लावलाय. तर नक्कीच तुम्ही व्हिजिट करा आणि आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.